कोंबडं आरवायचं राहिलं म्हणून सूर्य उदय व्हायचा राहत नाही आणि कावळ्याच्या शापानं ढोर मरत नाही. पण हे झाले निसर्गाचे नियम. नियतीचे नियम वेगळे असतात. प्रेमात, युद्धात आणि क्रिकेटमध्ये आणि त्यातल्या त्यात राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं. अर्थात संजय राऊत म्हणतात म्हणून शिंदे सेना फुटेल असे नाही, पण एकनाथ शिंदे दरेगावच्या शेतावर गेले म्हणून उदय मावळायचा थांबणार नाही. पण हे नुसत्याच वावड्या आहेत की बगलेतल्या पुड्या हेही आपल्याला तपासायला हवं. शिवसेना फुटली ती उद्धव ठाकरे हे बेसावध होते म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटली ती शरद पवारांनी अतिसावधगिरी बाळगली म्हणून. आता तशी परिस्थिती आहे का? शिवसेनेत नवा उदय होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आणि त्यानंतर शिवसेनेत पुन्हा बंड होणार अशा चर्चा सुरू झाल्या. वडेट्टीवार यांनी केलेल्या दाव्यानंतर खासदार संजय राऊत यांनी तर मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेखही केला. उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार असल्याचा दावाही राऊत यांनी केला. अर्थात उदय सामंत यांनी हे सर्व दावे फेटाळले आहेत, परंतु या निमित्तानं शिवसेनेत उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना पर्याय असू शकतात का आणि सामंत यांच्या नावाची चर्चा का होते असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. मग खरंच शिवसेनेसोबत पुन्हा एकदा बंडखोरी होईल का? खरंच उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहेत का आणि ते आमदार ते सोबत घेऊन बाहेर पडणार का? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांच्यानंतर ज्येष्ठ नेते म्हणून कोणाकडे आणि जबाबदार नेते म्हणून कोणाकडे पाहिलं जातं तर उदय सामंत यांच्याकडे. उदय सामंत हे शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. आताच्या महायुती सरकारमध्ये उद्योग आणि मराठी भाषा मंत्री त्यांच्याकडे खातं आहे. शिंदे सरकारच्या कार्यकाळातही ते उद्योग मंत्री होते, तर ठाकरे सरकारच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या कार्यकाळात त्यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षणाचं खातं होतं. शिवसेनेत बंड झाल्यानंतर सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत फक्त सोळा ते सतरा एवढेच आमदार होते, परंतु नंतर आमदारांची संख्या चाळीस पर्यंत पोहोचली. यावेळी उदय सामंत हे शिंदे गटात अगदी शेवटच्या टप्प्यात सामील झाले होते आणि परंतु या बंडात सामंत यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. सर्वपक्षीय नेत्याशी चांगले संबंध असणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आताच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ते जवळचे मानले जातात. उदय सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांनी युवक काँग्रेसमध्ये पहिल्यांदा काम केलं आणि त्यानंतर त्यांचा राजकारणामध्ये प्रवेश झाला आणि दोन हजार चार साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. भाजपच्या उमेदवाराचा पराभव करून ते निवडून आले होते. यानंतरच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार चार ते दोन हजार चोवीस गेली पाच टर्म ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. नगरविकास राज्यमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवसेनेचे संपर्क प्रमुख, उपनेते, म्हाडाचे अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि त्यानंतर उद्योग आणि हा भाषा विभाग मंत्री अशी खाती आणि पदं त्यांनी आतापर्यंत सांभाळली आहेत. पण खरं झालं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत बंड जेव्हा झालं तेव्हा यामध्ये शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. यापैकीच उदय सामंत एक होते. त्यावेळी ते ठाकरे सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते. आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही महायुती बहुमत मिळालं आणि भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरला. परंतु तरीही मुख्यमंत्री पद असेल की खाते वाटप यावरून रस्सीखेच सुरू झालं आणि यामुळं या दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या देखील वारंवार समोर आल्या. याला काही दिवस उलटत नाही तोपर्यंत पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये ताळमेळ नसल्याचं चित्र दिसलं. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की सरकारवर ओढावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला दौऱ्यावर असताना त्यांच्या अनुपस्थितीमध्ये या दोन गोष्टी या दोन जिल्ह्यांच्या नियुक्त्या मला स्थगिती देण्यावरून चर्चा रंगलेली असतानाच विरोधकांनी शिवसेनेत नवीन उदय होणार असल्याचा दावा खळबळजनक उडाला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की आता एकनाथ शिंदे यांची गरज संपली का? आता कदाचित शिंदे यांना बाजूला व्हावेत, उद्धव ठाकरे यांना संपून एकनाथ शिंदे यांना आणलं, आता शिंदे यांना संपून नवीन उदय पुढे येईल. हा उदय कुठला असेल त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. शिवसेनेच्या बाबतीत ही सुद्धा परिस्थिती महाराष्ट्रात येईल. विजय वडेट्टीवार यांनी हा दावा करताना मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा स्पष्ट उल्लेख टाळला. मात्र खासदार संजय राऊत यांनी मात्र उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेख करत संजय राऊत म्हणाले की भाजपची ही कूटनीती आहे, याला संपव त्याला संपव, हा पक्ष फोड तो पक्ष फोड. एकनाथ शिंदे यांच्या भविष्यात सुद्धा तेच आहे. त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत जे केलं ते आता उदय सामंत यांचं नाव घ्या ना, उदय सामंत हे आता पक्ष फोडतील, त्यांना दावोसला घेऊन गेले आहेत. उदय सामंत यांच्यासोबत माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. ते पुढे असेही म्हणाले की जेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हाच हा उदय होणार होता, पण तेव्हा हा उदय करण्याचे निश्चित झाले होते, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली असं राऊत म्हणाले. पण दरम्यान उदय सामंत यांनी हे सगळे दावे फेटाळून लावले आहेत. उदय सामंत म्हणाले, मी दावोसला पोहोचल्यानंतर संजय राऊतांची प्रतिक्रिया पाहिली. संजय राऊतांनी केलेलं विधान पूर्णपणे खोटं आहे. हा राजकीय बालिशपणा आहे. एकनाथ शिंदेंनी जो राजकीय उठाव केला त्यावेळी मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यावेळी मला दोनदा राज्याचं उद्योगमंत्रीपद मिळालं याची मला जाणीव आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे सारख्या मोठ्या नेत्याला माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजकारणात घडवण्याचे साठी ज्यांनी जे प्रयत्न केले आहेत ते मी कधीही विसरू शकणार नाही. माझं आणि एकनाथ शिंदेचे संबंध हे राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कुणी आमच्या दोघांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. तसंच विजय वडेट्टीवार हे देवेंद्र फडणवीस यांच्या किती वेळा भेटले याचीही माहिती आपल्याकडे आहे असं म्हणत उदय सामंत यांनी या सगळ्या गोष्टींना प्रत्युत्तर दिलं आहे. परंतु हे झालं राजकारणाचं, पण उदय सामंत हे खरंच एकनाथ शिंदे यांना पर्याय ठरू शकतात का?
तर विरोधकांच्या या दाव्यानुसार उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तर यामुळं शिवसेनेत नवा उदय होणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगली आहे. याला कारण केवळ विरोधकांचे दावे नाहीत तर उदय सामंत यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची असणारी जवळीक आणि त्यांची मैत्री ही सुद्धा आहे. परंतु महायुतीच्या सत्ता स्थापनावेळी उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेनेकडे स्पष्ट झाल्यानंतर देखील एकनाथ शिंदे हे स्वतः सरकारमध्ये सामील होणार याबाबत काही काळ अस्पष्टता होती. त्यांनीच उपमुख्यमंत्री व्हावं अशी प्रतिक्रिया सुद्धा शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यांनी त्यावेळी दिल्या होत्या. यावेळी एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदास नकार दिल्यास उदय सामंत यांच्या नावाची चर्चा तेव्हाही झाली होती. परंतु तेव्हा एकनाथ शिंदे यांनी सावधगिरीचा पवित्रा खेळत थेट डाव हा फडणवीस यांच्यावरच उलटला. कारण शिंदे हे फडणवीसाच्या तुलनेत चाणाक्ष कमी असले असले पण तरी पण चतुराईत ते काकणभर सरस झाले. त्यांनी शिवसेना फोडून फक्त उद्धव ठाकरेंना मात दिली होती असे नाही, तर तेव्हा त्यांचे आमदार भाजपपेक्षा कमी असूनही त्यांनी फडणवीसांना देखील चितपट करून मुख्यमंत्रीपद मिळवले होते. आताही अजित पवारांची राष्ट्रवादी ही जर महायुतीत नसती तर पुन्हा एकदा शिंदेच मुख्यमंत्री झाले असते असे बोलले जाते. तसंही अजित पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही भाजपसाठी बेभरवशाची आणि अडचणीचा पक्ष आहे, तर एकनाथ शिंदे त्या तुलनेनं भाजपसाठी विश्वासार्ह आणि अधिक एकनिष्ठ असणारा पक्ष आहे. त्यामुळं राऊत किंवा वडेट्टीवार कितीही बोललेत की हे तुटेल ते तुटेल, तरीही ही समजायची की उंदराला मांजराची फुटण्याची साक्ष आहे असंच चर्चा लोकांमध्ये आहे. परंतु काही असो, आता विरोधकांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हे केवळ राजकीय दावे आहेत का हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. परंतु आपल्याला याबद्दल काय वाटतं, खरंच एकनाथ शिंदे यांची शिंदे सेना पुन्हा फुटेल काय, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.